Marathi Express.
तुम्ही गावाच्या प्रत्येक देवळात जा, देवळात गेल्याच्या नंतर त्या देवळामध्ये घंटी जवळ तिथं कंस लटकवलेली असतात. शेतकरी वाकड्या दांडीची जी कंस आहेत तर ती वावरातनं घेऊन येतो आणि देवळामध्ये लटकवतो. कशासाठी माहिती आहे? आजूबाजूला देवळाच्या पाखरं असतात आणि या पाखरांना खायला भेटलं पाहिजे. अरे हे पाखरं उपाशी मरता कामा नयेत, कारण की एक ह्याच पाखरामध्ये पांडुरंग वसतो आणि हेच पाखरू म्हणजे पांडुरंगाचा अवतार आहे. अरे छोट्या छोट्या पाखरांचा विचार ज्या बापानं केला तो बाप शेतकरी अडाणी नेमका कसा मला सांगा ना. आज बऱ्याच लोकांना वाटतं शेतकरी म्हणजे अडाणी आहे, त्याला काय कळतंय, शेतकरी म्हणजे असाच आहे, शेतकरी म्हणजे गावठी राहणं. आता मी एका शेतकऱ्याचा पोरगा आहे, आज तुम्हाला इथं कपड्यामध्ये दिसत असलो तरी उद्या जर तुम्ही आलात तर शेतामध्ये फाटकं बन्याल घालून राबणारं हे शेतकऱ्याचं पोरगं आहे. तुमच्यात आणि माझ्यात काहीच फरक नाही, तुमचे पोरं जसे आहेत तसाच मी आहे. पण आलं पाहिजे, पोरांना सांगितलं पाहिजे. आज बऱ्याच लोकांना वाटतं की बाबा शेत शेतकरी अडाणी आहे, त्याला काय कळतंय. भलेही शेतकरी अडाणी असला ना, तुम्ही देवळात जा, प्रत्येक गावाच्या देवळात जा, मायबाप माऊल्यांना हा प्रसंग माहिती आहे. तुम्ही गावाच्या प्रत्येक देवळात जा, देवळात गेल्याच्या नंतर त्या देवळामध्ये घंटी जवळ तिथं कंस लटकवलेली असतात. शेतकरी वाकड्या दांडीची जी कंस आहेत तर ती वावरातनं घेऊन येतो आणि देवळामध्ये लटकवतो. कशासाठी माहिती आहे? आजूबाजूला देवळाच्या पाखरं असतात आणि या पाखरांना खायला भेटलं पाहिजे. अरे हे पाखरं उपाशी मरता कामा नयेत, कारण की एक ह्याच पाखरामध्ये पांडुरंग वसतो आणि हेच पाखरू म्हणजे पांडुरंगाचा अवतार आहे. अरे छोट्या छोट्या पाखरांचा विचार ज्या बापानं केला तो बाप शेतकरी अडाणी नेमका कसा मला सांगा ना. कसं काय आमचा बाप शेतकरी अडाणी आहे? आमचा बाप अडाणी नाहीच आहे. तुम्ही बऱ्याच गोष्टी निरीक्षण करा, शेतकरी बांधवांचं बऱ्याच गोष्टीतलं निरीक्षण करा. खरं तर हा शेतकरी बाप कधी अडाणी नव्हता आणि कधी असणार सुद्धा नाही. परंतु शेतामध्ये ज्यावेळेस प्रचंड पाऊस चालू होता, घरामध्ये शेतकरी बसलेला होता आणि जोराचा पाऊस चालू आहे, आता शेतात जायचंय म्हणून, परंतु पाऊस काय उघडायचं नाव घ्यायला तयार नाही. शेतकरी घरात बसलेला आहे, बायकोनं ताट वाढलं आणि ताट वाढल्यानंतर ताटात सगळं वाढलं. शेतकऱ्यांना ताटावरती बसला हात धुवून, परंतु खायचं मन होईना, कारण की वावरामध्ये एक कुत्रं राहिलं होतं कोठ्यामध्ये आणि त्या कुत्र्याला आज आतापर्यंत भाकरी पोहोचल्या नव्हत्या. त्या कुत्र्याला भाकरी गेल्या नाही, मी कसा खाऊ म्हणून त्यांना ताट बाजूला लोटलं, कुत्र्याच्या भाकरी घेतल्या, घोंगटा अंगावर घेतला आणि त्या पावसामध्ये शेतकरी बाप चिखल तुडवत वावराच्या दिशेनं निघाला. वावरात आल्याच्या नंतर झोपाटा उघडून ज्या वेळेला त्या कुत्र्याला भाकरी टाकल्या ना, त्यावेळेला त्या कुत्र्यानं असं आमच्या बापाकडे पाहिलं, पांडुरंग देवळात नाही माझ्या बापात वसतो, हे कुत्र्यानं डोळ्यातनच सांगितलं होतं. सांगा ना आमचा शेतकरी बाप नेमका अडाणी कसा काय, कसा काय शेतकरी बाप आमचा अडाणी? अरे गाईला त्यानं इतकी सवय लावली, शिस्त लावली आहे, दूध काढायला त्याच्याशिवाय दुसरं कोणाला जमत नाही. त्यानं जर पांढरे कपडे घातलेले असले आणि तो जर बादली घेऊन गाईजवळ गेला तर गाय मुंडकं सुद्धा हलत नाही, पाय सुद्धा इकडं तिकडं करत नाही. पण दुसरा एखादा बाहेरचा माणूस तिथं गेला तर गाय त्याला तिथं उभा सुद्धा राहू देत नाही. एवढी मोठी प्रचंड शिस्त आणि सवय जगात कुणालाच कोणी लावू शकत नाही, परंतु त्या मुक्या जीवाला आमच्या बापानं शिस्त लावली आहे. सांगा ना आमचा बाप अडाणी नेमकं कसा?
तुम्ही खेड्यात जा, खेडेगावात गेल्याच्या नंतर पहिल्यांदाच गंजी दिसतात. आता आमच्याकडे हा प्रकार आहे, तिथं म्हणजे बाजरी असेल, ज्वारी असेल, तिचं पीक निघल्याच्या नंतर जे पाला पाचोळा असतो तर ते वैरण म्हणून वापरलं जातं, याच्या गंजी बांधले जातात. आता ह्या गंजी अशा बांधल्या जातात, एखाद्या शेतकऱ्यांना ही गंज बांधली आणि सगळी ती रचून झाली, तिचं पाणी काढलं ना तर कितीही मोठा पाऊस आला तर गंजीमध्ये थेंबभर सुद्धा पाणी जात नाही. मोठमोठ्या इंजिनियरनं पट्ट्या घे, हे कर, बॅगा घे, हे कर, तिकडं ते काहीतरी कर, असं करून स्लॅब बांधले, पण पाच वर्षात हा स्लॅब गळायला लागतो. पण आमच्या शेतकरी बापानं पेंढ्याच्या साह्यानं उभा केलेली ही गंज भर सुद्धा पाणी त्या गंजीची येत नाही. सांगा ना आमचा बाप अडाणी नेमका कसा काय? ही गंज अशी रचलेली असते, या गंजीची रचना सुद्धा अशी आहे माय बाप, ती जर जिकडून फोडले तिकडनं जर काढायला लागलं तरच पेंढ्या निघतात. दुसऱ्या बाजूनं तुम्ही कितीही पेंढ्या ओढा, आता हे मी तुम्हाला सांगतोय, तुम्हाला हे सगळं माहिती आहे, परंतु तरी सुद्धा दुसऱ्या बाजूनं तुम्ही पेंढ्या ओढा, पेंढी निघू शकत नाही. जर सवन व्यवस्थित जिकडनं फोडली तिकडून जर पेंडी ओढत असाल तरच पेंडी बाजूला निघू शकते. अरे हे जगात कौशल्य कुणाकडेच नाही, ते फक्त आमच्या शेतकऱ्याकडे आहे. म्हणून शेतकऱ्याच्या पोरांनो, आपला बाप अडाणी नाहीच आहे. आपल्या बापाकडे जे कौशल्य आहे ते जगातल्या कोणत्याच माणसाकडे नाही. त्यामुळे अजिबात कमी समजायचं नाही स्वतःला. झोपल्या झोपल्या त्या बैलाची कोडिंग भाषा जाणणारा आमचा शेतकरी, भलेही तुम्हाला इंग्रजी येत असेल पण त्या मुक्या जीवाची भाषा आमच्या बापाला येते. सांगा ना आमचा शेतकरी बाप अडाणी नेमका कसा? ज्यावेळेला आमचा बाप बांधावरती झोपलेला असतो, डोळे झाकलेले आहेत, पण बैलानं हंबरडा फोडलाय आणि बैलानं हंबरडा फोडल्यानंतर डोळे झाकल्या झाकल्या त्याच्या लक्षात येतं बैलाला तहान लागली आहे का भूक लागली आहे, बैलाला नेमका काय अडचण आहे, कशामुळे बैल ओरडतोय. अरे झोपल्या झोपल्या त्या बैलाची कोडिंग भाषा जाणणारा आमचा शेतकरी, भलेही तुम्हाला इंग्रजी येत असेल पण त्या मुक्या जीवाची भाषा आमच्या बापाला येते. सांगा ना आमचा शेतकरी बाप अडाणी नेमका कसा? कसा काय आमचा शेतकरी बाप अडाणी? आमचा शेतकरी बाप अडाणी नाही मायबाप, आमच्या शेतकरी बापा एवढा मोठा या जगात कोणीच नाही. एका एकराचं क्षेत्रफळ आहे त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट आणि या एका एकरामध्ये चार किलो धान्याची पिशवी जर आमच्या बापाच्या हातात दिली ना तर चाड्यावरती मूठ ठेवून तो सरळ एका लाईनमध्ये ते सगळे दाणे टाकत जातो टाकत जातो आणि चार किलो धान्य त्या एका एकरामध्ये समान प्रमाणात पेरून टाकतो. धान्य उगल्याच्या नंतर लक्षात येतं एकही दाणा इकडं तिकडं झालेला नाही, अगदी समान प्रमाणात सगळ्या वावरात आमच्या शेतकऱ्यांना दाणे टाकले आहेत. कुणाच्याही बापानं यावं आणि चार किलो धान्य एका वावरात पेरून दाखावं, तेही समान प्रमाणात शक्य नाही बाय बाप, तो करू शकतो फक्त आमचा शेतकरी बापच. आणि म्हणून आमचा बाप अडाणी नाहीच आहे. दोन कलरचं लुगडं नेसते मायबाप. पोरांनो हे कधीतरी पाहत जा. आजही आई फाटकी जर साडी असली ना तर ते भाग आतमध्ये घालते आणि बाहेरनं चांगला भाग घेते, कारण की आई म्हणते परिस्थितीचं भांडवल करायचं नसतं, परिस्थितीला झाकून ठेवून लढायचं असतं. ही आईच आपल्यासाठी जगातली सगळ्यात मोटिवेशन आहे. त्या आईकडे पाहायला शिका. खरं तर म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत आई. आता घरातल्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत आईच्या. आता जर घरात बाप जर गेला तर त्याला काहीच घेणं देणं नाही, कोणती वस्तू कुठं पडलेली काही घेणं देणं नाही, तो जातो घरात आणि तसाच बाहेर येतो.
परंतु आई जर घरात गेली ना, म्हणजे किती वर्ष ती आई कुठंतरी गावाला गेली, तुम्ही भांडे इकडं तिकडं करा, काही करा, आई घरात गेल्यानंतर सांगते शंभर टक्के या फळीवरती सुईचा डबा आहे. इतकं लक्ष तिचं घरात असतं. आणि ती अचानक जाते आणि डबा उचलून आणते, त्याच्यातच ते आईला शंभर टक्के माहिती असतं. हे आईचं लक्ष घरात असतं. आणि पोरांनो, ह्या आईच्या गोष्टी सुद्धा समजून घेत चला. आईचं मन हळवं आहे, तिला बोलत चला. तिला पोरीला लवी म्हणण्यापेक्षा आईला एखाद्या वेळेस मिठी मारत चला. आपली आई आहे, आई दूर जाता कामा नये. मायबाप आजपर्यंत मायबापाला सोडून सुखी राहिलेला एकही पोरगा या जगात नाही. त्यामुळे तुमच्या मायबापाला सोडून जर तुम्ही राहत असाल तर पोरांनो उद्याच पसारा उचला आणि मायबापात जा, मायबापात राहायला शिका. अरे मरेपर्यंत आमच्या शिवाजी राजा आऊसाहेब जिजाऊचा चरण स्पर्श केल्याशिवाय बाहेर निघत नव्हता, हे आम्हाला कोणी सांगितलं नाही. पोरांनो, आपल्याला सुद्धा ते जमलं पाहिजे. आपण शिवाजी राजे होऊ शकत नाही, पण शिवाजी राजांचे मावळे होऊयात. आईला आणि बापाला कायम म्हणजे जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांना जीव लावत चला. आपलेच आहे ते. नांगरावरती एक पाय असला पाहिजे, अवतावरती एक पाय असला पाहिजे. मान्य आहे, मी परे बऱ्याच कार्यक्रमात सांगत असतो, शेतकऱ्याच्या पोराच्या खांद्यावर खोरं असलं पाहिजे, शंभर टक्के असलंच पाहिजे. पण त्या शेतकऱ्याच्या पोराच्या खिशाला पेन सुद्धा असला पाहिजे, कारण ती काळाची गरज आहे. म्हणून सुशिक्षित व्हा, समृद्ध व्हा, ते गरजेचं आहे मायबाप. फक्त पिकायचं आपण आणि विकायचं दुसऱ्या कुणी, असं हे चालू आहे. आणि म्हणून खरं तर शेतकऱ्याची ही परिस्थिती आज पाहायला मिळते. माझा राजा एवढा छोटा नव्हताच मायबाप. शिवाजी राजाचं मॅनेजमेंट असेल, आजही तुम्ही जा, कोणताही किल्ला बघा, किल्ल्याचं म्हणजे आजही किल्ल्याचे दगड खाली पडायला तयार नाहीत. किल्ल्याचे दगड आजही मजबूत आहेत. आमच्याकडे घर बांधलं, एखादा पूल बांधला, रस्ता बांधला, तर दोन चार वर्षामध्ये त्या रस्त्यावरती काय टाकलं होतं का नाही ध्यानात सुद्धा येत नाही, काही दिसत सुद्धा नाही. म्हणजे ही परिस्थिती आहे. आज तीनशे ब्याण्णव वर्ष झाले, एकाही किल्ल्यावरती तुम्ही कोणतेही जा, तिथं तुम्हाला सगळं काही व्यवस्थित पाहायला मिळेल. आजही बरेच किल्ले परिस्थितीच्या छाताडावर पाय देत उभा आहेत. का? कारण की एखादा किल्ला बांधायचा असला ना मायबाप, त्याच्यासाठी सिमेंट लागत नाही, तर मावळ्यांच्या हृदयामध्ये तेवढी इमानदारी सुद्धा असावी लागते आणि ती आजकाल संपत चाललेली, हे सुद्धा समजून घेणं फार महत्वाचं आहे. काळाची गरज आहे ती आज. शिवाजी राजा, मी जास्त बोलणार नाही, कारण की आधीच तुम्हाला लई ताण दिलेला आहे, मला माहिती आहे ती सगळी गोष्ट, पण तरी सुद्धा थोडंसं बोललं पाहिजे. एक प्रमुख वक्ता आहे, शिवाजीराजांचं इथं गुणगान झालं पाहिजे आणि शिवाजीराजा समजला पाहिजे, कळायला पाहिजे, या अनुषंगानं खरं तर बोलल. म्हणजे छत्रपती शिवाजीराजांचे बरेच प्रसंग आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत. ज्या वेळेला शिवाजीराजा एकदा घोड्यावरनं चालले होते ना, तर हे घोड्यावरनं चाललेले असताना एक शेतकऱ्याचं पोरगं, मायबाप दहा अकरा वर्षाचं पोरगं, हातात काठी घेतली आणि पळत आलं. म्हणतंय काय, अरे माझ्या शिवाजी राजाचं स्वराज्य आहे, हे कोण घोडेस्वार आले तिकडं? आणि हातात काठी घेऊन पळत आले आणि म्हणतंय खबरदार खबरदार जर टाच मारून जाल पुढे चिंधड्या उडवीन राई राई एवढ्या. अरे कुण्या गावाचे पाटील आपण कुठे चालला असे, शिव ही ओलांडून तीर असे, लगाम खेचा हा घोडीचा रावटांग टाकून ही असे या तुम्ही खड्या अंगानी.
आणि असं म्हटल्यानंतर ते घोडेस्वार हसायला लागले. त्यावेळेस पोरग म्हणतंय, अरे पोर म्हणून हसण्यावारी वेळ नका नेऊही, मज का ओळखले हो तुम्ही, हा मर्द मराठ्याचा मी बच्चा असे, हे हाडही माझे लेचे पेचे नसे, या नसा नसातून हिम्मतबाजी वसे, आणि खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे, चिंधड्या उडवीन राई राई एवढ्या. दादा अकरा वर्षाचं पोरग काय डेअरिंग करते, काय डेअरिंग करतंय की बाबा हे घोडे जायला नकोत पुढं. आणि म्हणून शेतकऱ्याच्या पोरांना आता तयार व्हा. इथल्या परिस्थिती, इथले सरकार आहे, ह्या सगळ्यांवरती प्रश्न विचारायला शिका. भलेही नांगरावरती एक पाय असला पाहिजे, अवतावरती एक पाय असला पाहिजे, मान्य आहे. मी परे बऱ्याच कार्यक्रमात सांगत असतो, शेतकऱ्याच्या पोराच्या खांद्यावर खोरं असलं पाहिजे, शंभर टक्के असलंच पाहिजे, पण त्या शेतकऱ्याच्या पोराच्या खिशाला पेन सुद्धा असला पाहिजे, कारण ती काळाची गरज आहे. म्हणून सुशिक्षित व्हा, समृद्ध व्हा, ते गरजेचं आहे मायबाप. फक्त पिकायचं आपण आणि विकायचं दुसऱ्या कुणी, असं हे चालू आहे. आणि म्हणून खरं तर शेतकऱ्याची ही परिस्थिती आज पाहायला मिळते.
Marathi Express.